मणिपूरमध्ये झालेल्या संघर्षामधून दोन आदिवासी महिलांवर झालेल्या अत्याचाराचे प्रकरण संपूर्ण देशामध्ये पेटलेले आहे. प्रत्येक समाजाकडून या प्रकरणाचा तीव्र निषेध करून प्रदर्शने केली जात आहेत. आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटामध्ये सुद्धा आदिवासी संघटना तसेच मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल आणि माजी आमदार व इतर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या मणिपूर येथील झालेल्या अमानवी कृत्याचा तीव्र निषेध करून प्रकरणातील आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. गुरुवारी सकाळी Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणातील स्वर्गीय दयाराम पटेल यांच्या समाधीला अभिवादन करून मणिपूर येथील अमानवी कृत्याचे निषेध प्रदर्शन करण्याकरिता रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये मेळघाटातील आदिवासी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल, माजी आमदार केवलराम काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य दयाराम काळे, डॉक्टर दयाराम जावरकर, आदिवासी संघटनेचे जावरकर, रामगोपाल मावसकर व इतर शेकडो कार्यकर्त्यांनी आपला सहभाग नोंदविला होता. सर्वप्रथम स्वर्गीय दयाराम पटेल यांच्या स्मारकाला अभिवादन, तदनंतर भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला अभिवादन करून रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मणिपूर येथील आरोपींना फाशी द्या अशी जोरदार नारेबाजी करून रोष व्यक्त करण्यात आला. Dharni उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये आमदार राजकुमार पटेल यांच्या नेतृत्वामध्ये तसेच आदिवासी संघटनेतील पदाधिकाऱ्यांसोबत इतर समाजातील प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीमध्ये उपविभागीय अधिकारी यांना निषेधार्थ निवेदन सादर करण्यात आलं. मणिपूर येथील घटना ही अत्यंत निंदनीय असून अशा प्रकारची घटना भविष्यामध्ये कुठेच घडू नये, या प्रकरणातील आरोपींना तात्काळ कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आमदार राजकुमार पटेल यांनी केली आहे.
मणिपुर में जो घटना हुई है एकदम शर्मनाक घटना है और ऐसी घटना हिंदुस्तान के अंदर नहीं है बल्कि पूरे जग के अंदर कभी ऐसा हुआ नहीं। वो एक आदिवासी समाज है, उनकी संख्या कम है, वो संख्या कम होने को उन्होंने नाजायज़ फ़ायदा उठाया। लेकिन इसका मतलब ये नहीं है कि एकदम किसी महिला को निर्वस्त्र करके, आज अगर मान लो अपनी माँ बहन को अगर कोई निर्वस्त्र कर दे तो अपना दिल कितना खौलता होगा। अने आज जो भी वीडियो क्लिप सामने आई है वो वीडियो क्लिप देखने के बाद में हकीकत वो किसी भी समाज के व्यक्ति हो लेकिन उसके रोंगटे खड़े हो जाते हैं। ऐसी घटना मणिपुर में हुआ है, उस घटना का निषेध करने के लिए आज हम यहाँ पे एस डी ओ साहब को निवेदन दिया है और उनसे विनती किया है कि ऐसी घटना कहीं भी ना हो और ऐसी घटना का तीव्र शब्द में आज आदिवासी समाज तो विरोध कर ही रहे, लेकिन साथ ही साथ में अदर समाज भी विरोध कर रही है कि ऐसी घटना किसी के साथ में, वो भी हिंदुस्तान के अंदर, हिंदुस्तान के अंदर होना ये हमारे लिए शर्मनाक बात है और ऐसी घटना के सभी समाज विरोध कर रहे हैं। हमारी एक निवेदन थी कि एस डी ओ साहब को निवेदन दे के ऐसी घटना का हम निषेध करने आए।
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमद सह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.